हाय मित्रांनो, तर नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ दुपार. तर दुपारचा टायमिंग आहे आणि बघा बरं मी काय करायला लागले. तर माशाचं कालवण केलेलं आहे, मस्त रहू मासा आणलेला आहे मी. आणि दिदू बघा काय सांगते, तर मी आवाज कट करून माझा स्वतःचा आवाज टाकायला लागले. तर हे बघा कोथिंबीर आणि लसूण आणि अद्रकचं पेस्ट करत होते मी. ऑलमोस्ट मी पेस्ट केलेलं आहे. एवढं छान वास येत होता ना, काही म्हणा मस्त वास येतो बरं का. आणि माशाच्या कालवणाला तेच पेस्ट लावले आणि थोडंसं ते ठेवले भाजीत टाकायला बरं का. पण काय सांगू तुम्हाला, मला एवढी झोप येत होती, एवढी झोप येत होती ना, नको नको वाटत होतं. म्हणून मी दीदीला म्हणलं, दीदी मला चेहरा नको दाखवू, माझं फक्त भाजीचा नाही कालवणाचा व्हिडिओ शूट कर. तर दीदीने तेवढंच म्हणजे व्हिडिओ शूट करत होती. आणि रस्सा म्हणजे रस्सा ह्यांनी बनवायला लावला होता ना, माशाचा रस्सा लय भारी होता, तुम्हाला तर माहिती आहे. आणि एक रहू मासा अख्खा पूर्ण आणलं होतं बरं का. हे बघा मस्तपैकी, हां 1 किलो भरलं होतं बरं का. आणि रहू मासा असा ना तसा ना असा एकच घ्यावा लागता, अर्धा पावशेर भेटत नाही. आणि त्याचे हो का, तर अर्धे मासे तळायचे होते. तर तळायच्या माशासाठी मी तयारी करत होते. हे कांदा मसाला, अजून नाही का मीठ आणि परत हळद वगैरे सगळं टाकलं आणि ते अद्रक लसूणचं पेस्ट वगैरे टाकलं, कोथिंबीरचं ते लावून एक साईडला ठेवले मॅग्नेटसाठी. ते ठेवून झालं. त्याच्यानंतर कालवण बनवायचं होतं. तर कालवणासाठी पण मी काय केले माहिती आहे का, थोडे फिश ठेवले होते नाही का, म्हणजे 2-3 तुकडे, म्हणजे एक 4 तुकडे ठेवले होते. आणि ते काय केले माहिती आहे का, त्याला फक्त हळद, मीठ आणि धना पावडर लावले, ते वेगळीकडे ठेवले आणि तळायचे वेगळीकडे ठेवले. आणि त्याच्यानंतर पहिलं म्हणलं कालवण करायचं. कालवणासाठी मी काय केले, तेल टाकले, कढई ठेवले आणि तेल टाकले, तेलात मसाला टाकले, मसाला फ्राय करून घेतले मस्तपैकी लालपैकी. आणि त्याच्यानंतर मी काय केले, मासे टाकले. आणि तुम्हाला खरं सांगू, मला एवढी झोप येत होती, एवढी झोप होती माणसाला म्हणजे नाही का, त्याच्या अगोदर आहे ना मी झोपले बरं का, 1-1.5 तास चांगली लोळले लोळले, पण अजिबात झोप नाही लागली मला. पण जेव्हा आपण म्हणजे लागतो ना कामाला की माणसाला झोपा सुटतात. आणि एवढी झोप येत होती तरी पण म्हणलं आता स्वयंपाक, आणि त्यात मला नाही का जायचं होतं 5:30 वाजता बाहेर. त्यामुळं ना मग म्हणलं नाही का, तिथनं परत मी येणार होते 9 वाजता रात्री बाहेरनं नाही का आम्ही बाहेर चाललो होतो, तर 9 वाजता येणार होते. तर मग तिथनं आलं मी कधी स्वयंपाक करणार, त्यामुळं मी म्हणलं नाही काही होऊ द्या, चला असू द्या ते विषय बाजू. तर मग मी लागले कालवण, माशाचं कालवण करायला. तर बघा हे म्हणजे नाही का कालवणासाठी हे त्याचं माशाचं नाही का तोंड आणि शेपूट आणि मधला एक पीस तेवढंच घेतले, तेवढं 4 पिसांचंच मी काय केले कालवण केले मस्तपैकी. आणि हे मिक्सरचं भांडं मस्त धुतले नाही का, <laughs> धुवून घेते, तुम्हाला तर माहिती आहे मी काही वेस्ट घालवतच नाही. आणि त्यानंतर ऑलमोस्ट मी काय केले, तवा ठेवले आणि त्याच्यात तेल टाकले आणि मस्तपैकी एक नंबर खरपूस मासे मस्त टाकले.
तळायला. आणि त्यात इतकं छान वास येत होतं, काय सांगू तुम्हाला, तोंडाला पाणी सुटलं होतं, लय भारी वास येतं, आई शपथ एक नंबर. काही म्हणा, घरात करून खाल्लेलं जे चव असते ना ते बाहेर काही चव भेटत नाही. आणि तुम्हाला खरं सांगते, म्हणजे खूप दिवसांनी मी आणले होते मासे, लावी पण खाऊन जाईल नाही का, तर आणले. आवीला पण खूप खूप आवडलं, दीदीला पण आवडलं, मला पण आवडलं, म्हणजे सर्वांनाच आवडले मासे. पण भयू तर काही खात नाही, तर आम्ही चौघंच खाल्लो. तर बघा किती छान. आणि मी तळा म्हणजे नाही का असं एकदम बारीक गॅस करते, कधी मोठा गॅस करते, असं करून नाही का खरपूस तळते. आणि त्यानंतर नाही का आम्ही काय करत होतो माहिती आहे का, माशाचा कालवणाचा टेस्ट बघितलं हो का, मी चेहरा बघा. आणि दीदी पण छान झाले म्हणून सांगत होती तुम्हाला, वास येते म्हणून सांगत होती बरं का तुम्हाला दीदी. आणि त्याच्यानंतर नाही का थोडंसं कसं टेस्ट लागतं का नाही म्हणून मी काय केलं माहिती आहे का, थोडंसं घेतले आणि थोडंसं खाल्ले मस्तपैकी, तेवढंच खाल्ले होते बरं का, जास्त काही नाही खाल्ले. त्याच्यानंतर मी माझं आवरले, मी माझे बाहेरनं निघाले आणि तेवढं तुम्हाला खाऊन दाखवत होते कसं झालं काय नाही, मस्त झालं. आणि तेव्हा माझा चेहरा बघितला का कसं झोप आली मला, हां, आणि मला नाही का चेहरा सुकला होता, मला झोपू द्या.